सन्माननीय श्री ओमकार पवार, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्या संकल्पनेतून उदयास आलेला महाराष्ट्रातील एकमेव उपक्रम ज्ञानयात्री शैक्षणिक सहल. सुखरूप प्रवासासाठी बसची पूजा करून आमचा प्रवास सुरू झाला. आमच्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवीन काही बघण्याची उत्सुकता स्पष्ट दिसत होती. सर्वप्रथम आम्ही त्रिरश्मी लेणी येथे भेट दिली. या लेण्यांमध्ये तथागत गौतम बुद्धांच्या जीवनातील प्रसंग त्या लेण्यामध्ये कोरलेली आहेत. या सर्व लेण्या भिक्खूंना राहण्यासाठी दान दिल्या गेलेल्या आहेत. या लेण्या बघून पायऱ्यांद्वारे खाली उतरल्यानंतर एक मोठं विहार आपल्याला येथे पाहायला मिळते आणि या विहारामध्ये गौतम बुद्धांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन बेसमेंटमध्ये असलेल्या प्रदर्शनाला भेट दिली आणि पुढचा प्रवास कुमार मंगलम आर्टिलरी म्युझियम या दिशेने सुरू झाला. या संग्रहालयामध्ये युद्धात वापरली जाणारी विविध शस्त्रे, रणगाडे, बंदुका, तोफ, हेलिकॉप्टर हे सर्व प्रदर्शनामध्ये ठेवलेले होते. हे विश्वच आमच्या मुलांसाठी स्फूर्तिदायक होते. तेथे एकूण 12 टप्प्यामध्ये माहितीचे विभाजन होते. प्रत्येक घटकाची माहिती सांगण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्या भारत देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लढणाऱ्या प्रत्येक वीर सुपुत्रास त्रिवार वंदन. या अनोख्या स्फूर्तिदायक विश्वात आम्ही हरवून गेलो होतो. युद्धात वापरली जाणारी पारंपरिक तसेच आधुनिक शस्त्रेसुद्धा येथे बघायला मिळाली. या संग्रहालयात प्रथमतःच आमच्या विद्यार्थ्यांनी एक मिनी थिएटर काय असते याचा अनुभव घेतले. या मिनी थिएटरमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना एक 5 मिनिटाचं देशावर आधारित चित्रपटसुद्धा दाखवण्यात आला. आपल्या भारत देशाविषयक प्रेम भावना आणि सैनिकांविषयी आदर, अभिमान उरात बाळगून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. महानगरपालिका नाशिकद्वारे संचलित यशवंतराव चव्हाण तारांगण. गोलाकार आकारातील घुमटाची ही इमारत दुरूनच लक्ष वेधून घेते. आतमध्ये बसण्यासाठी वर्तुळाकार बैठक व्यवस्था असून रिक्लायनर चेअर्स आहेत. यात सूर्य, चंद्र, तारे, ताऱ्यांचे प्रकार, दीर्घिका, नक्षत्र, राशी, ग्रह, उल्का आणि ब्लॅक होल्सची माहिती प्रदर्शित केली गेली. अवकाशात घडणाऱ्या अनेक घडामोडी जणू काही प्रत्यक्षात पाहतोय असा भास येथे निर्माण होत होता. याच परिसरात बसून आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला.
आमच्या जिल्हा परिषद चिंचलेखैरे शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच नाशिक शहर पाहिले होते आणि त्यात ही जिल्हा परिषदची भव्य दिव्य इमारत. सर्वप्रथम उपशिक्षणाधिकारी माननीय श्री भास्कर कनोज साहेबांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शिक्षणाधिकारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या सिद्धी पवार या विद्यार्थिनीला शिक्षणाधिकारी माननीय सरोज जगताप मॅडम यांनी आपल्या खुर्चीवर बसवून तिचा आत्मविश्वास द्विगुणित केला. मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री ओमकार पवार साहेबांना विद्यार्थ्यांनी शाळेतील परसबागेत पिकलेल्या शेवग्याच्या शेंगा प्रेमाने भेट दिल्या. आमच्या ज्ञानयात्री सहलीचा शेवटचा टप्पा म्हणजे city centre mall, Nashik. Mall म्हणजे मज्जाच मज्जा आणि धमाल. आमच्या विद्यार्थ्यांसाठी स्वयंचलित सरकते जिने हे सर्वात आकर्षणाचं केंद्र ठरलं. दररोज काळ्या मातीत लोळणारे हातपाय आज आधुनिक तंत्रज्ञान वापरून आधुनिक खेळांचा आनंद घेत होते. शेवटी असंच म्हणेन, ज्ञानयात्री उपक्रम ज्ञानरूपी प्रवास घेऊन आला. कुणी पोलीस, कुणी डॉक्टर, कुणी शास्त्रज्ञ बनण्याचं स्वप्न देऊन गेला. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद बघण्याचा प्रत्यक्ष अनुभव आला. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी व माननीय उपशिक्षणाधिकारी साहेबांना भेटण्याचा योग आला. जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा चिंचलेखैरेतील मुलांना अत्यंत आनंद झाला.